मला झोपेत डॅडाचा स्पर्शही चालत नाही. तर हे असं लागतं आणि दोन शॉल्स घेतलेले आहे मी. त्यानंतर अनायासाठी ही खूप हेल्दी गोष्ट घेतलेली आहे मी. तर्स घेतलेली आहे रोशनसाठी, मोत्यांचं आहे. आणि ही एक युनिक गोष्ट वाटली. कुकरचा रिव्ह्यू परत एका या व्हिडिओमध्ये सांगते. खूप लोकांनी विचारलं, मे बी तुम्ही लास्ट व्हिडिओज बघितले नसतील. हा, तिला एक एक घास दे त्याच्यातला, डोसातला खाते ती. नानू, मजा आली? हाय हाय. अगं बाई, हळू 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 ना. कुठे नानू बॉल? औ.
बॉल कुठे आहे नानू? बॉल घेऊन ये बेटा. नानूला आवडली का सोलकढी?
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि रोजप्रमाणे आज पण मी पटापट उठून रेडी झाली. सगळ्यात आधी मी उठली, रोशन उठला होता माझ्या आधी, पण परत झोपला तो. मग मी उठली, आंघोळ वगैरे करून पूर्ण रेडी झालेली आहे. आता 8:30 वाजलेले आहेत आणि अजून झोपलेली आहे. आणि ती जर 9 वाजेपर्यंत झोपली ना, ती दिवसभर एकदम फ्रेश असते. आणि आता तर तिने वेगळाच पॅटर्न आणलेला आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत झोपायचं आणि दिवसभर झोपायचं नाही. आणि मग 6, 7, 8 वाजता जे झोपते ते डायरेक्ट जेवायलाही उठत नाही, डायरेक्ट सकाळी सुटते. काल तिने तसं केलं, काल नाही परवा तिने तसं केलं होतं, पण तिला जबरदस्ती उठून आम्ही खाऊ घातलं होतं थोडंसं. पण भूकही लागली होती, झोपेतही होती, भूकही लागली होती, तर पटापट खाल्लंही. सो असं सगळं तिचं चाललेलं आहे. कारण ना खेळण्यामध्ये, इकडे तिकडे बघण्यात, फिरण्यात इंटरेस्ट येतो ना, त्याच्यामुळे ती झोप विसरून जात आहे. तर आता ती झोपलेली आहे. मी आणि रोशन बिलकुल आंघोळ बिंघोळ करून रेडी झालेलो आहे. आणि आता आम्ही जो रूममध्ये राडा घातलेला आहे ना 4-5 दिवस, तो आवरायचा आहे आम्हाला. कपडे जे यूज्डवाले होते ना, आम्ही नेहमीच असं करतो, जे यूज कपडे ते वेगळेच ठेवतो बाहेर आणि अनयुज्ड कपडे वेगळेच ठेवतो. म्हणजे घरी गेल्यावर जास्त टेन्शन येत नाही की अरे हे धुवायचं आहे की हे नाही धुवायचं आहे. मग आम्ही आता काय करणार आहे, एक छोटी जी बॅग आहे त्याच्यामध्ये सगळे अनयुज्ड कपडे ठेवतो आणि जे यूज झाले, जे धुवायचे आहे घरी जाऊन, ते एका मोठ्या बॅगमध्ये, प्लस आम्ही जी शॉपिंग केलेली आहे ती ॲडजस्ट करतो. आता माहिती नाही काय काय सगळं मावणार आहे, नाही मावलं तर अनायाचं जे फूड होतं म्हणजे मुरमुरे वगैरे मी आणलेले, तर ते ठेवून देऊ आम्ही इथेच, कारण आता त्याचं काही कामही नाही आणि ते एवढे काही महाग पण नाही. तर जागा पाहून सगळं काही करावं लागेल. तर आता पॅकिंगला सुरुवात करतो आहे. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं नव्हतं की मी गिफ्ट्स काय काय घेतले आहे, तर तुम्हाला आज मी सांगते की मी गिफ्ट्स काय घेतले. पहिला बराबर पॅकिंग करते आणि मग तुम्हाला गिफ्ट्स दाखवते, कारण तोपर्यंत अनाया उठून जाईल. मग माझ्या मागे तिला सांभाळायचं, तिला रेडी करायचं सगळं लागतं. तर त्याआधी आमची पॅकिंग झाली पाहिजे. तर दोघंही मिळून बराबर आता आम्ही पॅकिंग करतो. आणि मग आजच्या दिवसात काय, तर आज बघू, चहा वगैरे प्यायला बाहेर जातो. डे टू डे आहे, इथे तिथे फटका वगैरे मारून येतो असाच. आणि आजूबाजूलाच फिरू, बाहेर दूर तर काही जायचं नाही आहे, कारण 12 वाजताचं आमचं चेकआउट आहे आणि आम्हाला घरातून निघायला 10 वगैरे तर वाजणार आहे सगळं आवरून. तर कारण अनायाचं अजून आवरायचं राहिलेलं आहे, तिचं ब्रेकफास्ट वगैरे सगळं देईपर्यंत तेवढा वेळ होऊनच जातो. म्हणून आता पटापट सगळं आवरतो, 10ला वगैरे बाहेर निघतो, बाहेरून फेरफटका मारून येतो, काय ब्रेकफास्ट वगैरे करून येतो आणि मग 12ला आम्ही इथे चेकआउट करून डायरेक्ट मला वाटतं एअरपोर्टवरच जाऊ, हो ना, कारण आमची 3:30 3:45ची फ्लाईट आहे, 3:40ची फ्लाईट आहे. तर 1-2 तासात तिथे जावं लागतं, कारण लांब तर नाही आहे, पण जर गर्दी असली. उठली तू नानू? ये ये ये. Good morning. झोपायचं तुला आणखी? मम्मा पाहिजे. घेते मी, घेते बेटा. चलो, सो भेटते मी तुम्हाला पुढे, जे काही आज दिवसभरात सगळं शेअर करते. तर मी जे काही वस्तू इथनं शॉपिंग केलं तुम्हाला दाखवते. तर हे अनायासाठी मी घेतलं, सध्या तिला सीप करता येत नाही, पण छान होतं, मला आवडलं, जेव्हा केव्हा करता येईल तेव्हा, म्हणून मी हे घेतलं, सध्या मी वापरेल. आणि हे असे ना हे धूप लावायचे आहेत, तर हे मॅग्नेटिक आहे. आपल्याकडे मला मॅग्नेटिक नव्हते भेटले, बाकी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे होते, पण असे मॅग्नेटिक नव्हते. तर हे बघा, हे असं मॅग्नेट आहे याला, असं हे घेतले आहे. हे आईसाठी, मम्मीसाठी आणि माझ्यासाठी असे 3 घेतले मी. हे आपल्याकडे नाही मिळत त्याच वस्तू घेतल्या, बाकी फार काही शॉपिंग केली नाही मी. त्यानंतर मी या शॉल्स घेतल्या, तर ह्या 2 शॉल घेतल्या. ह्या काश्मीरी शॉल आहे. हे ना तिथे सँडलवूड होतं, खूप चांगलं वाटलं मला सुगंध, म्हणून मी घेतलं. जास्ती नाही घेतलं, थोडंसंच घेतलेलं आहे. आणि एवढंच हे 15 AEDचं होतं. खूप महाग आहे इथे गोष्टी, म्हणजे ॲक्च्युली आपण कसं करतो ना, इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट करून बघतो, आपल्याला खूप महाग वाटतं. तर हे 15 AEDचं मी एवढं चंदन घेतलेलं आहे. हे आहे डेट्सची पेस्ट. तर जेव्हा केव्हा आपण शिरा वगैरे बनवतो, म्हणजे अनायासाठी नाही तर आपल्यासाठी सुद्धा दुधात टाकून देतो, जेव्हा गूळ किंवा साखर टाकल्यापेक्षा ही डेट्सची पेस्ट टाकून देऊ शकतो. प्लस शिरा वगैरे बनवण्यासाठी, म्हणजे खूप साऱ्या गोष्टींसाठी साखरेच्या ऐवजी आपण हे रिप्लेस करू शकतो. तर म्हणून मी ही डेट्सची पेस्ट छान हेल्दी ऑप्शन म्हणून घेतलं अनायासाठी. प्लस हे एवढे चॉकलेट्स घेतलेले आहे. मला त्यापैकी हे वालं चॉकलेट खूप आवडलं. पॅक आहे का? हो, पॅक केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवेल जर हवं असेल तर. त्यानंतर हे अत्तर म्हणजे ॲक्च्युली ऑइल बेस्ड परफ्यूम असतात आणि ते लाँग लास्टिंग असतात. इंडियात पण मिळतात, पण इथे ते खूप प्रत्येक दुकानात होतं. म्हटलं चला इथे भरपूर आहे तर ट्राय करून बघावं. आणि मुख्य म्हणजे इथे खूप सारे असं फॅन्सी बॉटल्समध्ये वगैरे ते मिळत होतं. तर काही साध्या बॉटल घेतल्या आणि दोन फॅन्सी बॉटल घेतल्या आम्ही. हे असे बॉटल्स बघा किती असं मस्त फॅन्सी फॅन्सी बॉटल्स होत्या. याचीसुद्धा बॉटलचे सुद्धा ते वेगळे चार्ज करतात. आणि हे मी ना मस्त एक गळ्यातलं घेतलेलं आहे, तर खूप सुंदर मिळालं मला. खूप दिवसाचं असं पाहिजे होतं मला आणि ते तिथे दिसलं नानो, काय झालं बेटा? मी हे घेऊन घेतलं एक, मला वाटतं हे 50 AEDला ना घेतलं आपण. जे पण मी AEDमध्ये सांगते, you can multiply with 25 Indian करन्सीमध्ये तुम्हाला प्राईस कळून जाईल. 50 AEDला घेतलं मी हे. आणि इथे ना खूप जास्ती रेट्स सांगतात, आपल्याला खूप बार्गेन करावं लागतं. रोशनला आवडली होती, महाग पण नव्हती. हे 10 AEDला घेतलं, म्हणजेच 250 रुपयाला. 30ला सांगत होते, आम्ही 10ला घेतलं. आणि हे ना याच्यापासून बनलं आहे, काय म्हणते, रांगोळी. आणि हे कितीही हलवलं तरी हे जसंच तसंच राहतं.
नानूला पाहिजे ते आता.
तुला पाहिजे घे. हां, फोडशील नको, पाडशील नको. हां हां,
100% तुटणार आहे नानू ते.
बघ तू लक्ष ठेवा, लक्ष ठेवा आता.
तर
तर <laughs> तिला ते ना रांगोळीचं बनलेलं आहे आणि आर्ट आहे ते ॲक्च्युली मस्त. ते त्याचा व्हिडिओ पण मी घेतला आहे, ते कसं बनवतात. आणि ते हलवलं म्हणजे ते हलवलं तरी बिलकुल ते हलत नाही, जसं तसं डिझाईन राहतं. म्हटलं चला इथली दुबईची आठवण म्हणून. आम्हाला मॅग्नेट्स काही तेवढे आवडत नाही, कारण रोशनला फ्रीजला लावायला काही आवडत नाही. तर म्हणून मग आम्ही म्हटलं चला हे तरी घेऊन जाऊ. रोशन बक्षी ना. तर काचेची बॉटल आहे, त्याच्यामध्ये ते केलेलं आहे आणि खूप सुंदर वाटत होतं आणि महाग पण नव्हतं. मग आम्ही 10 AEDला ते घेतलेलं आहे. आणि आम्ही ना मिळून शॉपिंग केली. जसं हे अत्तर वगैरे पण आम्ही नेहानी आणि आम्ही सोबत घेतले. ज्या गोष्टी आम्ही अशा बल्कमध्ये घेतल्या ना, 6-7 वस्तू, तर ते तिथे प्राईस मग खूप बार्गेनिंग चांगली होते. तर तेच आहे की तुम्ही जर सोबत कोणी असेल तर प्रत्येक ठिकाणी पैसे वाचते. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं की आमचे कसे कसे कुठे कुठे पैसे वाचले. नेहमी आम्ही कम्फर्टनी मस्त कॅबमध्ये ट्रॅव्हल करू शकलो, कारण आम्ही ग्रुपमध्ये होतो. तेच आम्ही जर दोघं असतो तर आम्हाला मग मेट्रोने जावं लागलं असतं, कारण मेट्रोचे कमी पडले असते. सर असं आहे, मग बजेटमध्ये ट्रिप करायची असेल तर एक तरी कपलसोबत हवं, तुमची ट्रिप खूप जास्ती बजेटमध्ये होते. आणि तसेही एकट्याला बोर होते कोणतेही ट्रिप करताना, तर तुम्ही जर कोणी असेल सोबत ना तर नक्कीच सोबत ग्रुपमध्ये या. आणि शॉपिंग अशी अशी सगळी केलेली आहे, मी तुम्हाला दाखवलं. जे फारच वाटत होतं की हो हे खूप आवडलं तेच घेतलं. एक पर्स पण मला आवडली होती, पण ती 80 AED म्हणत होते. 80 AED म्हणजे टू मच. त्यापेक्षा चांगल्या पर्सेस आपल्या इथे मग मिळून जातात. मग जे वर्थ वाटत होतं तेच मी घेतलं आणि पर्स वगैरे मी तशी कॅरी करत नाही. तर म्हटलं चला इग्नोर मारा. आणि हे सगळं आता घेऊन आम्ही चाललेलो आहे. ऑलमोस्ट पॅकिंग डन आहे, फक्त आता हे राहिलं होतं तुम्हाला दाखवलं. आता हे पॅकिंग करतो, अनायाला रेडी करतो आणि आम्ही बाहेर पडतो. आता अनाया उठलेली आहे तर तिच्या ब्रेकफास्टची तयारी पण करते. रोशन मीनवाईल बॅग्स भरतो आहे, सगळं मी त्याला एका ठिकाणी आणून दिलं. तर तोपर्यंत तिला जेवणाचं बनवते. आता थोडं जास्ती क्वांटिटीज बनवते, कारण मखाना पावडर तर आहे पण ती जास्ती नाही आहे, थोडीशीच राहिलेली आहे आणि आम्ही रात्रीच घरी पोहोचणार आहोत. तर आता काय करते, तिला ब्रेकफास्ट तर हे देतेच, पण थोड्या वेळाने म्हणजे लंचच्या आधी आधी 12 वाजता वगैरे निघायच्या वेळी पण तिला हे थोडंसं देऊन देईल. प्लस योगर्ट कॅरी करते मी आता 1-2, आणि त्यानंतर बाकी मग मखाना पावडर आहे, तर असं सगळं तिला देता येईल. किंवा मग इन केस गरज पडलीच तर हा कुकर बाहेर काढून कुठेही इलेक्ट्रिकवर लावता येईल. हा वरच ठेवतो आम्ही आणि मग तिथे तिला बनवून देता येईल. तर एवढं फार टेन्शन नाही, पण थोडं जास्ती बनवते आता मी नेहमीपेक्षा.
काय आता मी मूग डाळ खिचडीच बनवत आहे, कारण तीच ती पटापट खाऊन घेते. तसं रवा पण खाते, पण आता मूग डाळ खिचडी बनवत आहे आणि काहीच टाकत नाही याच्यामध्ये, हळद पण नाही, मीठ पण नाही. तिला तसं जास्ती आवडत आहे. तर पाण्यामध्ये मिक्स करून घेते पहिले छान, म्हणजे काही असे लम्स नाही राहणार. आणि मग मिक्स करून कुकर सुरू करते, थोडं थोडं मध्ये मध्ये फिरवते आणि होऊन जाते. तर कुकर खूप छान आहे, अगारो कंपनीचा घेतलेला आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा, मी लिंक तुमच्याशी शेअर करते. आणि हे आम्ही आता रेडी होऊन निघालो. आज मी पोनी बांधली फायनली. रोज ते केस उघडे ठेवून ठेवून केस खराब झाले ॲक्च्युली. आता धुवायची गरज होती, पण म्हटलं राहू दे, इथे कुठे धुवायचे वाळवायचे. आम्ही सकाळी उठून रेडी होऊन निघतो, हेच खूप झालं नाही घेऊन. आणि हा आपला रोजचा रस्ता. आम्ही निघालेलो पायी चालायला आणि अनायला ना झोप आलेली आहे, तिच्या दुसऱ्या झोपेची पण वेळ झाली. आम्ही विचार केला होता की 10 वाजता आपण फायनल रेडी होऊन निघून जाऊ आणि 10:45 वाजले शेवटी सगळं आवरेपर्यंत, कारण काही पण आता आम्ही एवढं पॅक करून आलेलो आहे सगळं की बस बॅग उचलल्या की निघायचं आहे. तर आता आमच्याकडे एखाद तास आहे बाहेर फिरायला, तेवढं फिरतो, मग परत आम्हाला यायचं आहे. 12 वाजता आमचं चेकआउट आहे, मग तेवढं चेकआउट वगैरे करून निघून आम्ही जाऊ एअरपोर्टला. पण आता मला हा एक तास तर आमचा खाण्यापिण्याचा जाईल, काय खायचं प्यायचं जे बघायचं आहे तेच, काही घ्यायचं तर नाही. आम्ही कालच फायनल सगळं काय करायचं ते करून घेतलं होतं, म्हणून पॅकिंग वगैरे सगळं आवरून आलेलो आहे. सो चलो, नेहा आणि त्रिशा वगैरे आधी समोर गेले, कारण त्यांना काही थोड्या वस्तू घ्यायच्या होत्या अजून डे टू डेमधून, म्हणून ते गेले आधी, कारण मग घेऊन पॅकिंग पण करावं लागेल, म्हणून ते आधीच गेले. आता आम्ही जातो, होपफुली आम्ही त्यांना तिथेच भेटू. आता
मॉलमध्ये नाही रे,
मॉलमध्ये रात्री नाही का तिला घेऊन पळत
विसरले का तुम्ही?
तिकडे ना स्ट्रीटला.
होते, विसरले असतील ते नंतर दाखव.
तू काय पण टाकू नको ना हे.
काय पण नाही, तुम्ही तिच्यासोबत खेळत होते तेवढंच सांगू.
नाही, ते ठीक आहे.
नन्ना, ए
हो, ते महत्वाचं.
येऊ.
नन्ना, नन्नू काय बघताय ग? आणि सगळ्यात पहिले आम्ही आलो इकडे ब्रेकफास्ट करायला. जास्ती वेळ काही राहिलेला नाहीये, पोटभर ब्रेकफास्ट करून निघतो. ऑलमोस्ट 12 वाजताय.
हे का ना दसची जैसा
नानू तू खाणार का? छान आहे नानू, मस्त आहे.
मस्त आहे.
तिला हे आवडलं डोसा. नको, रोज खातीये म्हणजे.
खाली पडलं ते पहा.
छान आहे.
आणि फायनली आता निघायची वेळ आलेली आहे. ब्रेकफास्ट करून वगैरे घरी आलो, म्हणजे हॉटेलवर आलो आणि सगळं घेतलं आणि याला क्लीन वगैरे करून दिलं, छान डायपर चेंज करून दिलं आणि आता निघालेलो आहे सगळं सामान घेऊन. इकडे चेकआउटची प्रोसेस चाललेली आहे. लगेच टॅक्सी बोलावून आम्ही निघतो. आता मला वाटते 12:30 वाजत असतील. आम्हाला 1-1:30पर्यंत तिथे पोहोचायचं आहे. आणि ब्रेकफास्ट पोटभर केलेला, आता लंचचं फार काही टेन्शन नाही, आता फ्लाईटमध्येच खाऊ आम्ही.
जायचं कॉलेज खराब तो बॉक्स ठेवला, केस आत ठेवली का त्याची?
नानू, नानू हे बघ, असं कर.
सेटअप झाला सगळा?
नानू हे बघ.
E seat one people.
हे बघ, तुझं एकच आहे ना?
आणि आता आम्ही एअरपोर्ट पोहोचलेलो आहे. आपले 2:45 वाजता इथे, म्हणजे त्याच्यात 1.5 तास कमी.
वन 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 पण.
तर पहिले तर ते आयफोन घेतला, त्याचा वॅट रिटर्न घ्यायचा आहे. तिथे रोशन जातो आहे वॅट रिफंडसाठी आणि मग त्यानंतर आमची चेक इनची प्रोसेस करू आम्ही.
मी काय म्हणतोय,
अनायाचं जेवण ऑलमोस्ट संपत आलेलं आहे आणि इथे ना ट्रेनमध्ये जावं लागतं. आम्ही अजून टर्मिनलवर पोहोचलेलोच नाही आहे. इथून ट्रेनमध्ये जाऊन मग आता टर्मिनलला पोहोचणार आहे. आणि अनाया ऑलमोस्ट पूर्ण जेवली, तर आता नो टेन्शन.
नानू, कुठे चालली आहे ट्रेन? इकडे.
आणि आपल्या बेडरूम एवढी यांची लिफ्ट आहे. हे गु कुठे होतं बेटा ते?
हो, त्यांनी तिथं सगळं कॉस्मेटिक होतं सगळं. हा, इकडं चला आता आमच्या येतात.
नानू नो नो, खाली खेळलेलं नाही घ्यायचं आता.
चला चला रोशन.
नाही.
नानू बू बू,
खाली काहीतरी आहे ना, काढा घालून बसली आता.
नानू बू बू.
चला नानू, नानू हाय, नानू हाय, ए नानू हाय.
Isha, one side हो, वन साइड, वन साइड.
ये.
चलो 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 चलो.
आणि अनायाला फक्त चालायचं आहे. कालपासून आम्हाला चालायचंच आहे. नानू बरं, पाय जोरा जोरात पळायचं आहे.
चालायचं नाही, डायरेक्ट.
हा, जोरा जोरात. आणि आम्ही आलो आता आपल्या इंडियामध्ये आणि आपले इंडियन वाईब पण यायला लागले मस्त इथे. तर मुंबई एअरपोर्टला आलो. कॅब आमची रेडी असेल. सध्या भूक नाही आहे, तर डिनर तर काही करायचं नाही आहे आता लगेच. तर आम्ही निघतो आणि मग बघू रस्त्यात.
तो मला खाऊशी वाटतोय.
याला डेफिनेशन सांग.
घे घे.
आता आपण हे आलो आहे.
मुंबई स्टेशन पासून आपण इथे आले फूड कोर्ट ना.
नाही, आपण टेस्ट करून पहा मग आता.
उद्या होते पोट खराब. आम्ही थांबलो इथे, काय आम्हाला चांगलं मिळालं नाही. पावभाजी, मिसळपाव असंच खावं लागलं, कारण लोणावळ्याला जायला फार वेळ होता आणि आता ऑलरेडी 11 साडेअकरा झाले होते. आम्हाला भूक लागली होती आणि मग जे भेटलं ते खाल्लं. रोशननी थाळी घेतली होती, व्हेज थाळी, ती पण काही खराब झालेली होती.
मिरची.
मग म्हटलं आता मस्त रिफ्रेश व्हावं चहा पिऊनच.
बरोबर. चला. अरे घेतो अरे.
चहा घेतलेला आहे. कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करते. काल आम्ही घरी पोचता पोचता 1:45 झाले होते आणि झोपत होतो, फुल झोपत होतो. अनाया पण झोपत होती. मी आली, फ्रेश झाली, अनायाला पण फ्रेश केलं, डायपर वगैरे चेंज करून तिला परत झोपवून दिलं. तिची चिडचिड होत होती, तिला झोपेतून थोडीशी अशी उठवण्यात आलं गाडीतून काढण्यापुरतं. आणि मग त्यानंतर झोपलो, सकाळी उठलो, सकाळी डायरेक्ट 10 वाजताच उठलो, फ्रेश झालो, सगळं घर आवरलं. अजून कपडे काढून व्हायचेच आहे, कारण मला ते हळूहळू करावं लागेल, कारण अजून व्हिडिओ शूटिंग हे ते सगळं चाललेलं आहे. प्लस माझे कोलॅबरेशन्सचे काही कामं होते, ते सगळी चाललेली, त्याच्यामुळे मग मी म्हटलं कपडे आरामात काढू. त्याचबरोबर आम्हाला ना परत गावी जायचं आहे, माझ्या दिराची एंगेजमेंट आहे, तर त्यामुळे आम्ही एकच दिवस गॅप आहे, म्हणजे उद्याचा दिवस गॅप आहे, परवा परत निघतो आहे, तर त्याची पॅकिंग पण करायची आहे. तर दोन्ही गोष्टी सोबत होतील, पॅकिंग आणि मग हे अनपॅक करणं, इकडचं जे आणलं आहे ते कपडे धुवायचे वगैरे, म्हणून मग ते राहू दिलं. आता फ्रेश झालो छान, सकाळपासनं चाललेलं आहे काही ना काही काही ना काही. तर ॲक्च्युली आम्ही रोबोना सुरू करून गेलो होतो, रोज तो यावेळी क्लीन करत असणं त्याची वेळ झाली होती. घर एकदम क्लीन होतं आम्ही आलो तर आता त्याची वेळ झाली असेल यावेळी क्लिनिंगची ना, म्हणून तो बरोबर आपला क्लिनिंगला निघालेला होता. ऑटोमॅटिक तो सेट करून ठेवता येतो टाईम त्याच्यावर, जेव्हा तुम्हाला पाहिजे. म्हणजे आम्ही जेव्हा घरी नसतो ना, तर 5-6 दिवस तो रोज आपल्या त्याच्या त्याच्या वेळी क्लीन करतो, तर घर एकदम जसंच्या तसं राहतं. सो आता फ्रेश झालं मस्त, रोशन पण फ्रेश झाला, अनाया झोपली होती खूप वेळ, तिने पण खूप थकवा काढला. आणि मग आता आम्ही तिला गार्डनला घेऊन जायचं म्हटलं, तिची थोडीशी चिडचिड होत होती म्हणून रोशनला समोर पाठवलं, म्हटलं मी मागणं येते. आणि आता मी चाललेली आहे गार्डनमध्ये, थोडं तिला पण रिफ्रेश होईल आणि आम्हाला पण, कारण कालपासनं घरातच चाललेलं आहे काही ना काही काम, घर स्वच्छ करणे, हे सगळ्या गोष्टी बाहेर नाही आलं की मग सुरू होऊन जातं. सो चला मग आता गार्डनमध्ये भेटू.
नो, तुझा बॉल कुठे गेला नानू?
ए बावचा बॉल
बॉल कुठे गेला? कुठे गेला? जा बॉल घेऊन.
पाहून राहिली हा अशी लूज.
हा हा, कुठे गेला? कुठे? जा घेऊन ये बॉल. बा तो म्हटलं नाही येत नाही. जा घेऊन ये बॉल, जा. तो तिथे आहे, तो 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 घेऊन ये जा. I I I I, हो जा जा घेऊन ये बॉल. हळू हळू, स्पीड नाही बेटा, हळू जा, हळू जा, घेऊन ये बॉल.
घेऊन ये, ये इकडे ये.
बापरे, पावडर कसं लावते?
बंद आहे का?
कसं लावते पावडर? अनया पावडर कसं लावते? नाही लावत. थकली तू? असं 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 काय करते?
तू हे दिला का गॉगल नेहा?
आ?
गॉगल.
नाही, घरीच आहे. नाही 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 नाही, काहीच नाही. नाही, चिच्ची आहे, तोंडात नाही घालायचं. हा ची चिच्ची, हा चिच्ची तोंडात घालायचं नाही.
तुला माझ्या कधी येईल असेल माहिती आहे का? चिची संतूची जेव्हा ही स्कूलला जायचं तेव्हा अजून
नाही, बदमाशी करायची नाही. नाही, <laughs> असं लाजते.
आणि काय करते बदमाशी आणि तोंडात घालणे.
हो, मीच जाते.
नाही नाही नाही
नाही
नाही.
नाही नाही करत असं काही.
अंकिताला आराम करायला लावायचा, आपण सोडून असं गर्ल्सला लेडीजला त्रास नाही झाला.
ना नन्ना, ए नन्ना कुठे? हा नन्ना कुठे? तिला म्हणा कुठे गेली होती
अरे
कसं ती बिझी असणार काम.
तू? कुठे गेली होती विचार.
प्रज्ञाचा हसबंड का तुषार विचारत होता म्हणजे किती खर्च आला.
मी तुझ्या घरी आली होती, तू कुठे गेली होती?
मी तुला सांगितलं 2.25 वगैरे आला.
ओरडायचं नाही नाही नाही.
आणि काय?
रोशन आणि सगळ्यांना मग नॉनव्हेज खायची इच्छा झाली होती, आपलं इंडियातलं थाळी खायची होती त्यांना. आणि म्हणून मग आम्ही सगळे गेलो, राजेश, नेहा वगैरे, त्रिशा. आणि यांचं डिनर माझं घरीच करून घेतलं होतं मी. आणि मग डिनर करायला बाहेर गेलो तर तिथे माझ्यासाठी ना सोलकढी असते, ती मला खूप आवडते आणि तीच मी घेतली. शेवटी आईस्क्रीमसुद्धा घेतली होती. आणि असा झाला दिवसाचा शेवट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.